अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अहिल्यानगर शहरातील सहकार सभागृह या ठिकाणी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राहुरी मतदारसंघाचे आमदार व ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अहिल्यानगर शहरातील सहकार सभागृहात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत जिल्ह्यातील नेत्यांसह भाजपच्या सर्व आमदारांनी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे सुपुत्र Akshay kardile यांच्या पाठीशी भक्कम उभे राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. तर यावेळी दिवंगत नेते शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी कर्डिले यांच्या स्मृतिविशद करताना अनेकांना गहिवरून आलं. अहिल्यानगरच्या सहकार सभागृहात दिवंगत नेते शिवाजीराव कर्डिले यांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आमदार आशुतोष काळे, आमदार विक्रम पाचपुते, आमदार विठ्ठलराव लंघे, अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के, भानुदास मुरकुटे, चंद्रशेखर घुले पाटील, बबनराव पाचपुते, अभय आगरकर, वाल्मिक कुलकर्णी, गणेश भोसले, विक्रम तांबे, अविनाश घुले, सुरसिंग पवार, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, प्रशांत गायकवाड, संदीप कोतकर, संभाजी पालवे, सत्यजित कदम, उदयन गडाख, राजेंद्र फाळके, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी दिवंगत नेते शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देत कर्डिले यांच्या जाण्याने राहुरी मतदारसंघ पोरका झालाय. यामुळे आता युवा नेते Akshay kardile यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा वारसा पुढे ठेवण्यासाठी या मतदारसंघातून उमेदवारी करावी. तसेच जिल्ह्यातील कर्डिले यांच्या सर्व समर्थकांनी आणि भाजप नेत्यांनी Akshay kardile यांना साथ देत शिवाजीराव कर्डिले यांचा वारसा पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन अनेक मान्यवरांनी त्यांच्या श्रद्धांजलीपर मनोगतात व्यक्त केलं. तर यावेळी सत्यजित कदम यांनी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे कार्यकर्त्यांना जपणारे, त्यांच्यात रमणारे नेतृत्व होते असं सांगितलं. तर उदयन गडाख यांनी कर्डिले व गडाख कुटुंबियांच्या आठवणींना उजाळा देत कर्डिले यांच्या अचानक जाण्यानं यंदाची ही दिवाळी दुःख देणारी ठरल्याची भावना व्यक्त केली. पद्मश्री पोपटराव पवार आणि माधवराव कानवडे यांनी देखील स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देताना जिल्हा बँकेत कर्डिले हे शेतकरी घटक म्हणून काम करत असल्याचं सांगितलं. ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के यांनी कर्डिले यांनी विरोधाचा विचार न करता काम केलं. जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा दरारा होता. कर्डिले हे दिलदार व्यक्तिमत्व होते.
त्यांनी विरोधकांना कधीही मुद्दामून त्रास दिला नाही असं सांगितलं. तर पाचपुते पितापुत्रांनी Akshay kardile यांच्या पाठीशी भक्कम उभे राहत भविष्यात सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिवंगत नेते कर्डिले यांना श्रद्धांजली वाहत या सभागृहात एक महिन्यापूर्वी जिल्हा बँकेची सर्वसाधारण सभा पार पडली होती. त्यानंतर आता शोकसभेचं आयोजन करण्याची वेळ आली. ही बाब मनाला खेद देणारी आहे. अहिल्यानगर जिल्हा हा संस्थानिक व प्रस्थापितांचा जिल्हा असून या ठिकाणी कर्डिले यांनी प्रत्येक वेळी वेगवेगळी राजकीय समीकरणं असताना 6 वेळा निवडून येण्याची किमया साधली. त्यांनी जिल्हा बँकेत प्रवेश केल्यानंतर ही बँक खऱ्या अर्थाने साखर कारखानदारांसोबत शेतकऱ्यांची आणि दूध उत्पादकांची असल्याचं त्यांच्या कामातून दाखवून दिलं. कर्डिले हे सातत्यानं लोकांमध्ये राहणारे नेते होते. कर्डिले यांच्या कुटुंबावर आता दुःखाचा डोंगर कोसळला असून यातून त्यांना सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो. तसेच युवा नेते Akshay kardile यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहण्याची गरज आहे. तर Akshay kardile यांनी देखील जबाबदारी स्वीकारून आता पुढे जाण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर या शोकसभेप्रसंगी आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, आमदार काळे, आमदार मोनिका राजळे, सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
आपल्या भावना व्यक्त करता आल्या नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांचा प्रवास एवढा मोठा आहे की प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श झालेल्या व्यक्तीने इथं जर आपली भावना व्यक्त केली तर कदाचित आठवडासुद्धा कमी पडेल आणि त्यामुळं काही मान्यवरांना या ठिकाणी बोलता आलं नाही, त्यांची मी माफी मागतो. यापुढे येत्या 5 तारखेला दुपारी 3 वाजता पांडुरंग लॉन राहुरी या ठिकाणी कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठक चं आयोजन केलेलं आहे राहुरी तालुक्यासाठी. 6 तारखेला सकाळी 10 वाजता जय बजरंग मंगल कार्यालय चिचोंडी शिराळ या ठिकाणी पाथर्डी तालुक्याच्या कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि 6 तारखेला दुपारी 3 वाजता बानेश्वर मंगल कार्यालय बुऱ्हाणनगर या ठिकाणी नगर तालुक्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संघटनात्मक बैठक आयोजित केलेली आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या vikhe पाटील परिवाराच्या वतीने कर्डिले परिवार असेल, जगताप परिवार असेल, गाडे परिवार असेल, कोतकर परिवार असेल, या सर्व परिवारांच्या वतीने आलेल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांना विनंती करतो की या शोकसभेचा समारोप पसायदानाच्या माध्यमातून त्यांनी करावा.
की कर्डिले साहेबांचं शिक्षण हे कमी होतं. खरं तर त्याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती केली पाहिजे. कर्डिले साहेबांचं शालेय शिक्षण हे कमी होतं, पण त्यांचं शिक्षण हे खूप जास्त होतं. ते शिकले होते अनुभवातनं, परिस्थितीतनं, ते शिकले होते जनतेतनं, ते शिकले होते सहवासातनं. वेगवेगळ्या लोकांच्या सहवासात आल्यानंतर जे काही शिक्षण प्राप्त केलं होतं, जे काही अनुभव त्यांनी प्राप्त केले होते, त्या अनुभवातनं त्यांनी जी एक मतदारसंघाला या नगर तालुका असेल परिसराला जी काही दिशा दिली होती हे एक नक्की महत्त्वाची असणार आहे. म्हणजे माझ्या आधी बोलत असताना आदरणीय घुले साहेबांनी उल्लेख केला की बँकेच्या इतिहासात जे घडलं नव्हतं ते कर्डिले साहेबांनी करून दाखवलं. जर इतिहास बदलायची ताकद या व्यक्तिमत्वामध्ये होती तर त्यांचं शिक्षण कमी झालंय हा म्हणण्याचा तुम्हाला आम्हाला कोणालाही अधिकार नाही. त्यांच्या शिक्षण म्हणजे आज आम्ही पाहतो जवळजवळ 288 आमदार त्या विधानसभेमध्ये आम्ही असतो. कधी कधी आमच्यासारख्या उच्च शिक्षितालाही लाजवेल अशा अनुभवाचे बोल त्यांचे यायचे. ही घटना घडल्यानंतर घरी ज्यावेळेस मी असेल, माझे धाकटे बंधू, आम्ही दादा आम्ही बसलो होतो, त्यावेळेस प्रतापने जाणीवपूर्वक उल्लेख केला. कारण मधल्या काळामध्ये नगर तालुक्यातले कोणतेही कार्यक्रम असायचे तर बरेचदा आई किंवा माझे धाकटे बंधू यायचे. त्यावेळेस ते म्हटलं की एकमेव व्यक्ती माझ्या आयुष्यात असे आहेत की ज्यांनी माझं संपूर्ण नाव, म्हणजे त्यांचं प्रतापसिंह नाव आहे, त्यांनी कधीही माझं प्रतापसिंह नाव हे अर्ध कधीच घेतलं नाही. आणि कायम मी जरी वयाने कितीही लहान होता, म्हणजे प्रतापचं वय हे कर्डिले साहेबांच्या अनुभवाचा अर्धही नसेल तरी सुद्धा कधीही ते म्हटले मला आदरार्थी प्रतापसिंह सोडून कधी बोलले नाही. ही गोष्ट त्यांच्याकडनं शिकण्यासारखी होती. अनेकदा आपण खूप लोकांना, म्हणजे दुर्दैवी असं असतं की अनेकांना आपण निरोप देतो. निरोप दिल्यानंतर दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की निरोप देत असताना आपण फक्त व्यक्तीला देत नाही. निरोप दिल्यानंतर अनेकदा त्या व्यक्तीने दाखवलेली जी दिशा असते त्याला निरोप दिला जातो. त्यांनी दाखवलेली तयार केलेली जी पिढी असते त्याला निरोप दाखवून दिला जातो. त्यांनी तयार केलेला जो एक राजमार्ग आहे त्याला निरोप दिला जातो. माझी अक्षयदादा तुम्हाला एक विनंती आहे, की त्यांनी हे संघर्षातून उभं केलेलं आहे, त्यांनी हे तयार केलेलं आहे. त्यांची उणीव ही शब्दातनं भरून येऊ शकत नाही. त्यांची उणीव आपण कितीही विचार केला तर कधीही भरून येऊ शकत नाही, जागा भरून निघू शकत नाही. पण त्यांनी दाखवलेली जी दिशा आहे, त्यांनी तयार केलेला जो पाथ आहे, त्यांनी ज्या दिशेने या तालुक्याला, या मतदारसंघाला नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या दिशेवरती आपण पुढे चालून त्यांनी जो प्रकाश ज्योत लावली आहे, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला एक उदाहरण आठवतं. एकदा एक खूप घनदाट जंगल होतं. त्या जंगल एवढं घनदाट होतं की त्या दिवसासुद्धा त्या जंगलामध्ये अंधार राहायचा आणि ते जंगल नेमकं राजमार्गावर त्याचं प्रवासी जे वाटसरू आहे त्यांना त्या जंगलातनं जाण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि ते जंगलातनं जात असताना अनेकदा लोक हरवायची म्हणून त्यांना एक दिशा दाखवण्यासाठी कोण ना कोण शेजारच्या गावातनं राहायचा. तर एक शेजारच्या गावातला एक जो गृहस्थ होता, ग्रामस्थ होता, तो प्रत्येक वाटसरूला जंगल पार करून आणायचा. त्यावेळेस त्या एका वाटसरूने त्या ग्रामस्थाला विचारलं की अहो दादा, तुम्ही शिकलेले दिसत नाही, नकाशा घाईघाई या जंगलाचा चांगल्या चांगल्या लोकांना वाचता येत नाही, पण तरी सुद्धा तुम्ही अचूकपणे आम्हाला हे जंगल पार करवलं, अनेकांना तुम्ही करवता, हे कसं? आणि आम्हाला एवढ्या अंधारात सुद्धा आपण जो काही प्रकाश दाखवला हे कसं? त्यावेळेस त्या व्यक्तीने जे उत्तर दिलं होतं ते अतिशय मार्मिक आणि महत्त्वाचं होतं. तो म्हणला, मला नकाशा वाचता येत नसेल पण मला प्रकाश कुठे लागतो हे नक्की कळतं, दिशा कोणती दाखवायची हे नक्की कळतं, ते दाखवण्याचं मी काम करतो. मी सांगण्याचं कारण एकच आहे की व्यक्तीची, आपण अनेकदा म्हणतो की ह्या व्यक्तीच्या नखाची सर सुद्धा त्याचा मुलगा, त्याची पुढची पिढी होऊ शकत नाही, पण तुम्ही आम्ही आहोत ज्यांना वारसा मिळतो यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. आपण व्यक्तीचं म्हणजे उद्या कर्डिले साहेबांची जागा दुसरं कोणीही घेऊ शकणार नाही, पण नक्कीच त्यांचा वारसा, त्यांच्याकडनं आलेलं जे रक्तातनं तुम्हाला मिळालेलं वारसा आहे याची जागा दुसरं कोणी घेऊ शकत नाही. हे रक्त, हे वारसा, ही दिशा, ह्यांनी लावलेला जो प्रकाश आहे हे पुढे फक्त आणि फक्त तुम्हीच घेऊन जाऊ शकता. आणि या प्रवासामध्ये, हा प्रवास तुम्हाला एकट्यालाच करावा लागणार आहे, कारण आम्ही येतो, बोलतो, अनेक जण धीर देत असतो, पण प्रवास एकटा करत असताना मी खात्रीशीर सांगतो, जरी रक्ताचं नातं तुमचं आमचं नसेल तरी सुद्धा एक बंधू म्हणून तुमच्या पाठीशी नव्हे तर तुमच्या बरोबरीने मी जिथे गरज लागेल तिथे उभा राहील. कारण
आज आपले सर्वांचेच आदरणीय नेते स्वर्गीय शिवाजीराजे कर्डिले साहेब यांच्याबरोबर 35 ते 40 वर्ष काम करीत असताना साहेबांनी नगर तालुका असेल, राहुरी तालुका असेल, पाथर्डी तालुका असेल, या प्रत्येक ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, सर्वच 18 पगड जातींना बरोबर घेऊन अहोरात्र या जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी हे काम करीत असताना आपल्या स्वतःच्या जीवनाचा सुद्धा कधी विचार केला नाही. स्वतःच्या जीवाला किती त्रास होतो, सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 11-12 वाजेपर्यंत जनतेमध्ये कायम सामील होऊन जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्यांच्याबरोबर सहवासात असलेला प्रत्येक व्यक्ती 2 तासाच्या पुढं बोलू शकतो तरी ते बोलणं संपणार नाही. इतकं मोठं काम त्यांनी आयुष्यभरात या आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे. आणि आज राहुरी नगर पातळीमधील प्रत्येक कार्यकर्ता विचारतो का देवा तुला शोधू कुठं? माझी सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, देवाला शोधायची गरज नाही, देव आपल्यातच बसलेला आहे. अक्षय दादाच्या रूपाने देव आपल्यात आहे. त्यासाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी एकच विनंती करीन का येणाऱ्या या पोटनिवडणुकीमध्ये अक्षय दादाच्या रूपाने तुम्ही आम्हाला आमदार द्या, म्हणजेच आम्हाला आमचा देव भेटल्यासारखा होईल. आणि जसं इथून मागं सातत्याने सकाळी 8 ते रात्री 11-12 वाजेपर्यंत दरबार चालत होता, त्याच पद्धतीने अक्षय भाऊ सुद्धा त्या कामात यशस्वी होतील, सर्व जनतेचे प्रश्न सुटतील. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांना विनंती करीन की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये अक्षय दादाच्या रूपाने आम्हाला आमदार म्हणून तुम्ही द्या.
गेल्या 25 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्याशी आलेले संबंध, ज्यावेळेस ते पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेसपासनं आम्ही त्यांच्याबरोबर होतो.
आणि एका इलेक्शनमध्ये खासदार साहेब, एका इलेक्शनमध्ये आमचं इलेक्शन सुरू होतं आणि एक दोन दिवस राहिले होते इलेक्शनला आणि ते मला भेटले. मला म्हणले, गणेशराव जरा तुम्ही लक्ष द्या, तुम्ही जरा थोडं मागा इलेक्शनमध्ये आणि मी जे सांगतो त्याच्यावर लक्ष द्या. मला ते गणेशजीच म्हणायचे. मी म्हणलं ठीक आहे साहेब. मग 2 दिवस काय काय करता येईल ते सगळं केलं, आम्ही भेटलो गाठी सगळं पळालो. आणि इलेक्शन झाल्यानंतर परत त्यांची गाठ झाली, त्यांना भेटायला गेलो. ते म्हणले, गणेशजी एका असतात 2 दिवस 3 दिवस इलेक्शनचे महत्त्वाचे असतात आणि तुम्ही ते पळाले, ते केलं. माझा सांगायचा उद्देश एवढा की तुम्ही कमी नाही पडले पाहिजे, थोडं शांत नाही राहिले पाहिजे, थोडं हवेत नाही राहिले पाहिजे. कमी काय पडणार नाही, अमकं नाही तमकं नाही, म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं. आणि अक्षरशः माझ्या इलेक्शनमध्ये कमी मार्जिननी मी निवडून आलो होतो. आणि इलेक्शनचा त्यांना फार मोठा अभ्यास होता. राजकारणामध्ये त्यांना कार्यकर्त्यांना कसं पळवायचं, कसं आपला माणूस निवडून आला पाहिजे, हवेत ना राहिला पाहिजे. म्हणजे एक तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगितला. असेच ते आम्हाला वारंवार काही असो, आमच्या पालिकेचे इलेक्शन असो, ते तालुक्यात असले, राहुरी मतदारसंघात असले, तरी पण नगर शहराशी त्यांची नाळ त्यांनी कधी तोडली नाही. एक नगरशी त्यांचा एक जिव्हाळा होता. आणि ते कोणताही कार्यक्रम असो, आम्ही छोट्या मोठ्या आमच्या प्रभागात सुद्धा त्यांना काही असलं तर त्यांना आम्ही सांगायचो. आणि त्यांनी गेल्या 25 वर्ष ते टिकून ठेवला. एक त्यांची ती हातोटी होती, त्यांचा एक माणूस जोडला की ते कधी तुटत नव्हतं त्यांच्याकडनं. आणि आपला असा जीवाभावाचा माणूस आज आपल्यामध्ये नाहीये. जी त्या दिवशी बातमी ऐकली, सकाळी कळाली, म्हणजे छातीत धस्स झालं. त्याच्या अगोदरच आपले काका ते गेले, आता कर्डिले साहेब गेले, एक मागचा आधार गेल्यासारखा झालेला आहे. मी माझ्या वतीने, माझ्या भोसले कुटुंबियाच्या वतीने त्यांना अशी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
भगिनींचं काय चाललंय. पुढे 1995ला ते अपक्ष आमदार निवडून आले, नंतरही राष्ट्रवादीचे म्हणून एकदा आमदार निवडून आले आणि मागच्या 3 वेळा राहुरी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले BJP मार्फत. मांडवे गावातील 1995ला त्यांचा जो कार्यकर्त्याचा संच होता तो आत्तापर्यंत म्हणजे 2025पर्यंत गेले 30 वर्षे तो कायमच आहे. गेले 3 इलेक्शनमध्ये त्यांचा तसा आमच्या गावाशी संबंध नव्हता, मतदारसंघ दुसरा होता, तरी पण गेले 30 वर्षामध्ये त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्याबरोबर टिकून आहेत. यावरून लक्षात येतं की आपल्याला ते शिवाजीरावांची खरी ताकद ही त्यांचे कार्यकर्ते होते. माझा एक व्यक्तिगत अनुभव सांगतो आणि थांबतो. 2 वर्षापूर्वी मला ते कापूरवाडी या ठिकाणी भेटले आणि मला त्यांनी पटकन सल्ला दिला की निमसे सर, मणक्याचं ऑपरेशन करू नका, माझा अनुभव चांगला नाही. नंतर मी ते ऑपरेशन 1 वर्ष पुढे ढकललं. मी 1997ला आमच्या कॉलेजच्या वतीने एक अखिल भारतीय गणित परिषद भरवली होती. खर्च खूप असल्याने आम्ही लोकप्रतिनिधीला पत्र दिले होते. आमचा सुखद धक्का असा मिळाला की कॉन्फरन्स झाल्यानंतर एके दिवशी आम्हाला कर्डिले साहेबांकडनं अचानक कॉलेजमध्ये 10,000 रुपये जमा केले. त्या काळामध्ये 10,000 रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम होती. सांगण्याचा हेतू असा आहे की हा आमच्या कॉलेजचा अनुभव, तसाच अनुभव आमच्या भागातील प्रत्येक माणसाला आहे की कोणत्याही सामाजिक कार्यासाठी पैसे मागितले तर कर्डिले साहेब हे पटकन पैसे द्यायचे, त्यात दुजाभाव कधी करत नव्हते. मी माझ्या वतीने व आमच्या मांडवे ग्रामस्थाच्या वतीने कैलासवासी शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अंजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी आमचे नेते शिंदेसाहेब असतील, सुजयदादा, आदरणीय पालकमंत्री साहेब, आपणाशी विनंती करणार आहे. या ठिकाणी विक्रमदादा आहे, सर्वच लोकप्रतिनिधी आहेत, संग्राम भैया आहेत, की आता हा तालुक्यात आणि राहुरी असेल, पाथर्डी असेल, या ठिकाणचं नेतृत्व भरून काढण्यासाठी आपणा सर्वांना विनंती करणार आहे की आपण सर्वांनी अक्षयदादाला या ठिकाणी आता उद्यापासून आज आता या ठिकाणी शोकसभेचा कार्यक्रम होतोय. संघटना म्हणून या ठिकाणी त्या दिवशी फडणवीस साहेब येऊन गेले, बावनकुळे साहेब आले, अध्यक्ष आले, पंकजाताई आले, सर्वच जण या ठिकाणी अक्षयदादाच्या मागं आहेत. पण मी सभापती साहेब आणि सुजयदादांना खास करून विनंती करणार आहे की आपण त्यांना बोलून घ्या आणि सांगा की उद्यापासून अक्षयदादांनी या सर्व भागाचं, कारण काय होतं आता सर्व या ठिकाणी आता हा विषय नाही, परंतु पुढचा काळ या ठिकाणी सर्व निवडणुकाचा आहे आणि अक्षयदादा बाहेर पडल्यानंतरच ही जी टीम आहे साहेबांच्या विचारावर चालणारे, हे नगर असेल, राहुरी असेल, पाथर्डी असेल, जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक मूठ बांधण्यासाठी मी परत एकदा या ठिकाणी सर्व व्यासपीठाच्या मान्यवरांना विनंती करणार आहे की आपण अक्षय
Bureau report, news today 24, Ahilyanagar.